नमस्कार मित्रांनो, एम एच नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नोकरीसंबंधी नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी एम एच नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे नोकरीसंबंधी नवीन अपडेट्स तुम्हाला मिळण्यास मदत होईल. या व्हिडिओमध्ये आज आपण शिक्षक भरतीसंबंधी तीन ते चार जाहिराती पाहणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमुळे निश्चितपणे आपल्यापैकी काही शिक्षक बांधवांना नोकरी मिळण्यास मदत होईल, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. बघा, पहिली जाहिरात आहे श्री सिद्धेश्वर प्रशाला साखर कारखाना कुमठे, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. बघा, ही पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोनसाठी जाहिरात आहे. साधारणतः या ठिकाणी सात पदासाठी ही भरती निघालेली आहे प्रशालेची. या ठिकाणी पाचवी ते आठवी तसेच नववी ते दहावी या वर्गासाठी मराठी माध्यमासाठी डी एड असेल, बी ए बी एड असेल किंवा एम ए बी एड पात्रता धारण असणाऱ्या उमेदवाराकडून या ठिकाणी पवित्र पोर्टलमार्फत अर्ज मागवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी पात्रता आहे पेपर एक तसेच पेपर दोन त्या त्या विषयनिहाय या ठिकाणी पात्रता दिलेल्या आहेत. मानधन देखील या ठिकाणी डी एडला डी एड धारकांना सोळा हजार आणि बी एड धारकांना अठरा हजार मानधन आहे. आणि पदसंख्या देखील दिलेली आहे, प्रत्येक विषयासाठी असेल, प्रत्येक वर्गासाठी या ठिकाणी पदसंख्या दिलेली आहे, विषयवाईज आरक्षण देखील दिलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी त्यांनी स्पष्ट अट टाकलेली आहे की पवित्र पोर्टलवर नोंदणी केलेली पाहिजे. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी अर्थात T A I T दोन हजार बावीस त्यांनी या ठिकाणी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन या ठिकाणी आपण मुलाखतीस हजर राहायचं आहे. सदरील जाहिरातीचा आपण स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. पुढची जाहिरात आहे मित्रांनो, बघा, Shri Kisanlalji Bora English medium school Wani. बघा, वणी नाशिक जिल्ह्यातील ही जाहिरात आहे. या ठिकाणी प्री प्रायमरी, प्रायमरी किंवा सेकंडरी, क्लरिकल आणि अदर ज्या पोस्ट आहेत जसे की लायब्ररियन आहे, काउन्सलर आहे, डान्स टीचर आहे, ॲबॅकस, तर अशा विविध पोस्टसाठी ही भरती निघाली आहे. त्या ठिकाणी सब्जेक्ट वाईज देखील त्या ठिकाणी वर्गीकरण केलेलं आहे. क्वालिफिकेशन देखील दे दिलेलं आहे. बी ए असेल, एम ए असेल, डी एड असेल, बी एड असेल. तर सदरील मुलाखत ही तेवीस फेब्रुवारी रोजी आहे, म्हणजे उद्या ही मुलाखत आहे. या ठिकाणी सदरील जाहिरातीचा आपण स्क्रीनशॉट घेऊन डिटेल माहिती घेऊ शकतात.
पुढची जाहिरात आहे बघा, संगमेश्वर पब्लिक स्कूल सोलापूर या ठिकाणी या ठिकाणी प्री प्रायमरी, प्रायमरी तसेच सेकंडरी आणि ॲडमिन स्टाफ, क्लरिकल आणि नॉन टीचिंग स्टाफ, पिऊन वगैरे यासाठी ही भरती निघालेली आहे. या ठिकाणी सब्जेक्ट दिलेले आहेत, त्या त्या सब्जेक्टनुसार ही भरती होत आहेत. क्वालिफिकेशन देखील त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. डी एड असेल, बी एड असेल, अनुभव देखील त्यांनी सांगितलेला आहे किंवा किमान पाच वर्ष आवश्यक आहे. आणि या ठिकाणी हा जो इंटरव्ह्यू आहे एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे. अधिक माहितीसाठी आपण या जाहिरातीचा स्क्रीनशॉट घेऊन डिटेल या ठिकाणी माहिती घेऊ शकतात. बघा, पुढची जाहिरात आहे अन अनंत चैतन्य अकॅडमी, प्राध्यापक डॉक्टर औदुंबर मुळे सरांची ही अकॅडमी आहे. अनंत चैतन्य अकॅडमी या ठिकाणी फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या क्लासेससाठी ही भरती आहे. M S C, B B Tech अशा प्रकारची पात्रता आहे आणि पदसंख्या प्रत्येक विषयासाठी दोन याप्रमाणे सहा पदांची भरती आहे. तर लातूर शहरातील ही खाजगी क्लासेसची भरती आहे. बघा, पुढची जाहिरात आहे Shri Bankatlal Lahoti English medium school Latur, proper Latur शहरातील ही जाहिरात आहे. बघा, या ठिकाणी साधारणतः आठ आठ पदासाठी वेगळे पद आहे. त्याच्यामध्ये प्रायमरी आहे, टी जी टी आहे, हिंदी पी आर टी आहे, Marathi P R T, T G T, science P R T, social science, activity teacher, dance, chess, badminton, table tennis, part time, special educator आणि असिस्टंट टीचर अशा विविध सात ते आठ पदासाठी ही भरती आहे. आणि दहा ते बारा या ठिकाणी पोस्ट व्हॅकंट पोस्ट आहेत. पात्रता देखील या ठिकाणी आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतात. याचा स्क्रीनशॉट काढून आपण घेऊ शकतात. सदरील इंटरव्ह्यू हा एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री बंकटलाल लाहोटी इंग्लिश स्कूल लातूर या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने नोकरीसंबंधी नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. Thank you friends.